Aurangabad Sawangi येथील समृद्धी महामार्गाजवळील मागील काही दिवसापासून या दोन गाड्यांचा अपघात झालेला होता. यावेळी या दोन्ही गाड्या अपघातानंतरसुद्धा याच ठिकाणी उभ्या केलेल्या आहे. रात्रीच्या वेळेस एखाद्या वेगवान गाडीने जर या गाड्यांना धडक दिली तर या गाड्यांमुळे भीषण अपघातसुद्धा होऊ शकतो याची खात्री आहे. प्रशासनाने या गाड्यांची लवकरात लवकर योग्यरित्या कारवाई करावी. तसेच या गाड्यांमधून चोरांनी बॅटरी काढून घेतलेल्या आहे. आपण या व्हिडिओमधून पाहू शकता. उपसंपादक संतोष वैष्णव यांचा रिपोर्ट.